नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अजय. मी करतो पुदिन्याची शेती. तुम्ही बघत आहात आपण नदीकडे आलेलो आहे. आपण आपल्या शेत नदीजवळच आहे पुदिन्याचं. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. आपली मोटर का बंद आहे काही कळालं नाही, त्याच्यामुळं आपण नदीकडे येऊन बोललो चक्कर मारून, कारण काय ते पण समजून जाईल आपल्याला. तुम्ही बघू शकता वातावरण किती सुंदर आहे आपल्या नदीकडला. ह्या आज 1994-95मध्ये बांधलेल्या विहिरी आहे. आपला सरकारी कादवा कारखाना आहे ना मातेरवाडीचा, तिथून तिथं ऊस जातात आमच्या गावचे. मग प्रत्येक शेतकऱ्याकडून 50-50 हजार रुपये त्यावेळेस घेतलेले, म्हणजे लोन दिलेलं त्यांनी. ते अजून फेड चालू होती ती. मोटर तर बंद झाल्या त्या, पण फेड अजून काहीच्या शेतावर आहे. आपली मोटर इथे इथे बघू आपण तिला काय झालेलं आहे, बंद का होती ती. पूर्ण कोरड्यामध्ये मित्रांनो पाणी होतं इथपर्यंत, पूर्ण आटलेलं आहे आता. पाणी खूप खाली गेलेलं आहे. हे बघू शकता जलपरी तिकडं उचलून त्या साईडला घ्यावं लागेल, तेव्हाच चालू होईल ती. बघूया आपण पाणी किती खोल कुठपर्यंत आहे अजून. इथं पण घेतली तरी चालून जाईल. माझा विचार इथंच घ्यावा. हे बघू शकता पोटरीपर्यंत आलेलं आहे पाणी. आपलं हे करंजवन धरणाचा पाण्याचा फुगे आपल्या गावामध्ये, त्याच्यामुळे लवकर सहसा पाणी आटत नाही. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बघत राहा आपला चॅनेल.